हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे गुरुपौर्णिमा. माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी लवकर उठते, त्याच्यामुळे बाकीचं पण आवरलं गेलेलं आहे आणि चपात्या करून घेतल्या आहे. आणि आज गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे काहीतरी गोडधोड करते म्हटलं. आणि खीर बनवायची आहे आणि भाजीपाल्यामध्ये जर काही सोडलेलं असेल तर त्यातली एखादी भाजी करते. तसं भाजीपाला आणला आहे पण सोडायला मला वेळच नाही भेटला, त्याच्यामुळे आता दुसरी कुठली तरी भाजी बनवते. आणि आज आहे संडे, त्याच्यामुळे आज आहे ना आरूचे केस कट करायचे होते, पण म्हटलं गुरुपौर्णिमा आहे नको. आणि तो आहे ना माझ्या एकटीकडनं मॅनेज होत नाही जरी गेले मी, त्याच्यामुळे त्याचे पप्पा घरी आहेत म्हणून म्हटलं करून घ्यावं. पण मग आज गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे काही गेलो नाही कटिंग करण्यासाठी. त्याच्यामुळे त्याची आता आंघोळ घालून देते, आंघोळ बाकी आहे. आणि नाश्ता वगैरे झाला आमचा, आता ते नाश्त्याचं थोडं आवरून घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्ही जर व्हिडिओना लाईक शेअर केलं तरच माझे व्हिडिओ जे आहेत ते इतरांना रिकमेंड होतात. त्याच्यामुळे प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत चला. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिले ना मी आरूची आंघोळ घालून दिली आणि आता आहे ना तयारी करून देते. ॲक्च्युली तो माझ्याकडनं आज तयारीच करून घेत नाही आहे, कारण त्याला आहे ना आज मी जबरदस्ती आंघोळ घातली आणि गारवा असल्यामुळे तो अजिबात बाथरूममध्ये येत नव्हता, पण मी त्याला जबरदस्ती घेऊन गेले आणि आंघोळ घातली. त्याच्यामुळे तो इथे तयारीच करू देत नव्हता मला, पण जेमतेम तयारी केली मी त्याची आणि माझ्या दुसऱ्या कामांना मी सुरुवात केली. पहिले ना जे रात्रीचे भांडे होते ते रचून घेतले, नंतर आमचे जे नाश्त्याचे भांडे होते ते आवरून घेतले. जर नाश्त्याचे आणि जेवणाचे भांडे जर एकत्र झाले ना तर खूप जास्त गोंधळ होतो आणि ते घासायला पण खूप जास्त जड जातं, म्हणून मी ना नाश्त्याच्या अगोदर घासून घेते आणि जेवणाचे मग नंतर आवरते. अगोदर आहे ना मी चपात्या केलेल्या आहेत, म्हणून आता आहे ना मला काहीतरी गोड आणि तिखट भाजी बनवायची होती. तर गोडमध्ये ना मी इथे खीर बनवते. त्याच्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि आता आहे ना एक वाटण आहे माझ्याजवळ, 2 चमचे इंद्रायणी तांदूळ घेतले आणि 2 इलायची घेतलेले आहे. हे आहे ना मी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि याला आहे ना आता तुपामध्ये छान असं खरपूस भाजून घेते. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी ना मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये मी मगज बी घेतलेले आहे, चारोळ्या आहेत, खोबऱ्याचं किस आहे आणि बदाम आहे. याच्यामध्ये ना माझ्याकडे काजू वगैरे नव्हते, माझ्याकडे जेवढा सामान होता मी तेवढा सगळा टाकलेला आहे. आणि आता याला पण आहे ना 2 मिनटं व्यवस्थित भाजून घेते. तर बाजूला आहे ना दूध गरम करून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकते. आणि हे आहे ना अर्धा लिटरला थोडंसं कमी आहे. याच्यामध्ये ना माझ्याकडे सकाळची साय पण होती, त्याच्यामुळे मी ती पण टाकली. छान असं घट्टसरपणा येतो त्याच्याने. आता याला आहे ना 5 मिनटं उकळून घेते. त्यानंतर याच्यामध्ये ना एक छोटी वाटी मी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून टाकले तरी चालेल. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर साखर आपण शेवट टाकली ना तर त्या पदार्थाची चव अजून जास्त वाढते.
आणि याला आहे ना आता मी एक 2 ते 3 मिनटं उकळून घेते साखर विरघळेपर्यंत. आणि आरूच्या पायाला आहे ना काय लागलं काय माहिती, नुसतं दुखवतोय. आणि तिथे ना आता असं फोडसारखा आला आणि काल तो फोड फुटला, त्याच्यामुळे तिथे ना त्याला खूप जास्त आगाग होत होती, म्हणून आरूचे पप्पा आहे ना त्याला आता तिथे ड्रेसिंग करून देत आहे. आणि नेहमी ना आम्ही असा एक छोटासा ड्रेसिंग बॉक्स घरी ठेवतो, जेणेकरून काही कधी लागलं छोटं मोठं असेल तर आपल्याला ते लगेचच लावता येतं. काल रात्री ना मी मोड येण्यासाठी हे काळे छोले ठेवलेले होते, तर आता त्याचीच भाजी केली मी इथे. नुसतं अशी कोरडी उसळ बनवून घेतली. आणि त्यानंतर आहे ना मस्तपैकी ताट रेडी करून घेतला. आणि आरूला आहे ना जेवतानाच गाडी खाली सोडायची नाही, त्याची सगळी ठिकाणी ती गाडी सोबतच असते, त्यात काही विषय नाही आहे. आता आहे ना आमचे जेवण वगैरे झाली आणि जेवण झाल्यावर कोण फळं खात असेल, तुम्ही खातात का मला कमेंट करून सांगा, पण आमच्या घरात तर नक्की खातात. हे बघा, आरू त्याचे पप्पा झोपलेले होते, आरू त्यांना उठवून घेऊन आला आणि त्यांच्याजवळ डाळिंब दिले की मला डाळिंब सोलून द्या म्हणून. आणि आता लावलं त्याच्या पप्पांना काम. <laughs> पण लहान मुलं असल्यावर ना घरात खूप जास्त करमणूक होते आणि थोडं होतं डोकं हेडॅक होतो खूप जास्त, पण लहान मुलं असल्यावर करमणूक खूप जास्त. आता आमच्या घरात आहे ना टीव्ही आहे, पण आम्ही चालू नाही केला आहे, पण आरूमध्ये आम्हाला सगळं अनुभव होऊन जातो टीव्हीचा वगैरे सगळं होऊन जातो त्याच्यात मॅनेज. हो, छानसा हात कसं करून दाखवतो, छान छान छान, व्हेरी गुड. खाली पडला. अगं बाई, आमची गाडी खालीच पडली. समोर आहे ना घराचं काम चालू आहे आणि तिथे ना आता ट्रॅक्टर आलेलं आहे वाळू टाकण्यासाठी आणि तो तेच म्हणतोय. ॲक्च्युली परवा तेरवाला आहे ना, एक मिनटं याचं देऊन घेतो पहिले. परवा हो हो आली. परवा तेरवाला आहे ना पाऊस खूप जास्त झाला आणि त्याच्यामुळे तिथे आहे ना गाडी फसलेली होती. मग त्याच्यामुळे तो तेच सांगतोय का भूम फसून गेली, भूम फसून गेली. तुम्हाला दाखवतो बघा. किती आनंद असतो मुलांना. म्हणजे तो गाडी आली ना की इतका पळतो जातो, दुसरी पण आली परत. त्यांना आम्ही तयारी वगैरे करून घेतली. आरू आणि त्याचे पप्पा गेले दूध घेण्यासाठी आणि आता आम्हाला जायचं आहे. इथे एक साईबाबाचं मंदिर आहे तर तिथे जायचं आहे. आणि मला पण बऱ्याच दिवसापासून जायची इच्छा होती, पण आज गुरुपौर्णिमाच्या निमित्ताने तो योग आला, त्याच्यामुळे म्हटलं जाऊन यावं. आणि लवकर जायचं होतं ॲक्च्युली. आता वाजले 6:30, पण आरूला आहे ना जवळजवळ मी 4 वाजता झोपवलं आणि तो उठला डायरेक्ट 5:30ला. मग त्याच्यामुळे त्याला खाऊ घालणं, पिऊ घालणं, त्याच्यामुळे त्याच्यातच जास्त वेळ गेला आणि म्हणून एवढा उशीर झाला. नाहीतर आम्ही लवकर जाणार होतो, 4:30-5लाच जाणार होतो, पण त्याला झोपवलंच उशिरा, त्याच्यामुळे तो उठला पण उशिरा. सो असो, आता ते दूध घेण्यासाठी गेले आणि मी आता माझं बाकीचं आवरून घेते. आरूची पाण्याची बॉटल वगैरे काय घ्यायचं ते घेऊन घेते. सो चला तर मग गुरुपौर्णिमा निमित्ताने आज साई दर्शनाला जाऊया. चलायचं का?
चला जायचं ना.
आरू किती खुश झालाय बाहेर निघायचंय म्हणून. तो तर पहिले हा बापरे मला घरीच टाकून चाललंय का? Okay bye.
आम्ही तिथे पोहोचलो आणि पोहोचल्या पोहोचल्या आरुने ना त्याच्या पप्पांना फुगे घ्यायला लावले, कारण आता शांततेत दर्शन करायचे होते म्हटल्यावर त्याला घेऊन द्यावंच लागलं त्याच्या पप्पांना, त्याच्यामुळे त्याला घेऊन दिला. तर सगळ्यात पहिले ना आम्हाला स्वामी समर्थांचं मंदिर लागलं, त्याच्यामुळे आम्ही तिथे गेलो. आणि इथे ना एवढी सुंदर रांगोळी काढली होती, खूप मस्त होती. आणि इथे गेल्यानंतरच एवढं प्रसन्न वाटत होतं ना, खूप मस्त वाटत होतं. पहिले ना मी दर्शन करायला गेले, कारण आरूला आहे ना त्याचे पप्पा सांभाळत होते, कारण गर्दी खूप जास्त होती, त्याच्यामुळे पहिले मी दर्शन घेऊन घेतलं आणि नंतर मग आरूचे पप्पा दर्शन घ्यायला येणार होते. आणि आतमध्ये ना सुंदर असं महाराजांचं दर्शन झालं. नंतर बाहेर येऊन आहे ना थोडं मदत वगैरे केली. आणि मी ना बऱ्याच दिवसांनी मंदिरात गेले होते, पण मला या मंदिरात एवढं पॉझिटिव्ह वाटत होतं की खूप पॉझिटिव्ह एनर्जी येत होती आणि खूप पॉझिटिव्ह वाटत होतं. आणि तिथे ना प्रसाद वाटप होत होतं म्हणून प्रसाद घेतला. पाण्याची बॉटल घेतल्यामुळे आरूचं काही टेन्शन नव्हतं, थोडं तिखट होता. नंतर आहे ना आम्ही साईबाबाच्या मंदिरात गेलो आणि पालखीचं दर्शन घेतलं. आणि मंदिरात जाण्यासाठी ना खूप जास्त गर्दी होती म्हणून आम्ही ना बाहेरूनच दर्शन घेऊन घेतलं. आणि तिथेच आहे ना एक बाजूला साईबाबांचंच मंदिर होतं, तर तिथे आम्ही दर्शन घेतलं, कारण तिथे एवढी गर्दी नव्हती. तिथे पण आहे ना प्रसाद वाटप होत होता, मसाले भात, केळं आणि राजगिऱ्याचे लाडू वगैरे. तर फायनली घरी आलो आणि आरूला आहे ना गाडी आणली. तर हे बघा तो लागलाय खेळायला तिला. खूप मस्त अशी दणकट गाडी, महिंद्रा नाव पण लिहिलंय तिच्यावर. आणि खरंच मंदिरात खूप इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं ना, खूप मस्त वाटत होतं आणि छान दर्शन वगैरे झालं.
दाखव.
पण गर्दी खूप जास्त होती मंदिरामध्ये, त्याच्यामुळे थोडं हे झालं.
थांब.
लागला तो खेळायला पण लागला. अगं घरचा असं एक ट्रॅक्टर आहे ना तुझं आरू, हे बघा हे थोडं वरती राहतंय, खाली राहतंय थोडं.
ते त्यासाठी बघायचं तुम्हाला.
मी म्हणून म्हटलं होते तुम्हाला, बघा तिथे खाली वर झालं वाटतं.
अगं ते बरोबर आहे, ते खाली टच होईल ना.
हा, आणि तिकडेच आहे ना आम्ही फराळ वगैरे केला, सो त्याच्यामुळे भूक तर अजिबात नाही आहे.
हे बघ.
फक्त आरुने तिथे केळं वगैरे खाल्लं तर त्याचं थोडं काहीतरी बघते, त्याने जर खाल्लं तर देते, नाहीतर तसं त्याला मी जाण्या अगोदर खाऊ घातलं होतं, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. आणि तिकडे पण केळं वगैरे भेटत होते, त्याच्यामुळे त्याने फराळ पण खाल्लं, थोडं केळं वगैरे पण खाल्ली. आणि आता वाजलेले आहेत 8:45. तर आजचा दिवस खरंच खूप मस्त गेला.
दाखव.
तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा.
थांब. थांब थांब थांब, चला.
आणि आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया असंच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.